सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, बीजी चोवीस तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
अपप्रवृत्तीला दूर ठेवून निवडणुकीला एकत्रितपणे सामोरे जा, सुनील तटकरे. आगामी निवडणुकांच्या निमित्ताने कोणत्याही अपप्रवृत्तीला दूर ठेवून आपण सर्वांनी एकत्रितपणे सज्ज व्हावेत. कर्जत नगर परिषदेसाठी पुष्पा हरिश्चंद्र दगडे आणि माथेरान नगर परिषदेसाठी अजय काशीनाथ सावंत हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार असतील, अशी घोषणा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे यांनी केली. कर्जत येथील रॉयल गार्डन सभागृहात आयोजित पक्षाच्या आढावा बैठकीत आणि पक्षप्रवेश सोहळ्यात तटकरे बोलत होते. या प्रसंगी जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे, तालुकाध्यक्ष दीपक श्रीखंडे व संतोष बैलमारे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. जुन्या आठवणींना उजाळा, शेकडो कार्यकर्त्यांचा पक्षप्रवेश. तटकरे म्हणाले, आम्ही पंचेचाळीस वर्ष एकत्र होतो. आज बंधूंच्या पक्षप्रवेशाने जुन्या आठवणींना उजाळा मिळाला आहे. पराभवानंतरही संघटना बांधण्यात यशस्वी ठरलेले सुधाकर घारे यांचे संघटन कौशल्य जिल्ह्यात अव्वल आहे. या कार्यक्रमात पुंडलिक पाटील, पंकज पाटील, प्रमोद राईलकर, पुष्पा दगडे, दिनेश जाधव, योगेश गायकवाड यांच्यासह शेकडो कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला, ज्यामध्ये अनेक माजी नगरसेवकांचा समावेश आहे. पक्षात जबाबदाऱ्या आणि नवी ऊर्जा. यावेळी पंकज पाटील यांना जिल्हा संघटक तर ॲडव्होकेट राजेंद्र निगुडकर यांना विधानसभा प्रवक्ता म्हणून नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. पाटील म्हणाले, मी कोणत्याही तिकिटासाठी किंवा आर्थिक फायद्यासाठी प्रवेश केलेला नाही. गेल्या दीड वर्षांपासून मी अस्तव्यस्त होतो, पण आता दिलेली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडीन. जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी सांगितले, माझा पराभव झाला असला तरी आमच्या सहकाऱ्यांनी पक्ष बळकटी करण्यासाठी कठोर परिश्रम घेतले आहेत. आता आमच्यात कोणताही वाद राहिलेला नाही. तीनही नगर परिषदेवर राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकेल. भरत भगत यांनी सांग मागील सहा वर्षांच्या विकास कामावर चौकशी व्हावी अशी मागणी करत विरोधकांवर टीका केली आहे. पुंडलिक पाटील म्हणाले, मी बत्तीस वर्षांपासून सभापती पदावरून पायउतार झालो, पण आजही लोकांशी माझी नाळ जुळलेली आहे. सुनील तटकरे हे राजकारणातील जादूगार आहेत, तर देशाचे गृहमंत्री अमित शहा सुद्धा त्यांच्याकडे स्नेहभोजनासाठी येतात, यातच सर्व काही आले. उपस्थित मान्यवर या सोहळ्यात प्रदेश उपाध्यक्ष सुनील पाटील, कार्याध्यक्ष अशोक भोपतराव, जिल्हा प्रवक्ते भरत भगत, माजी सभापती एकनाथ धुळे, प्रदेश प्रतिनिधी भगवान भोईर, दत्ता मसूरकर, अजय सावंत, J P Patil, Ankit Sakhare, Sharad Kadam, advocate Pooja Surve, advocate Ranjana Dhule, advocate Swapnil Palkar, Harshad More आदी मान्यवर व शेकडोने कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित होते.
बावनकुळे साहेब, रवींद्र चव्हाण साहेब, भाजपचे अध्यक्ष, मी स्वतः, शंभूराज देसाई, हसन मुश्रीफ, उदय सामंत, आम्ही अनेक वेळेला चर्चा केली.
माननीय मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री यांच्याजवळ सुद्धा चर्चा झाली. राज्यभरामध्ये महायुती म्हणून आम्ही निवडणुकीला सामोरं जावं असं आम्ही त्या ठिकाणी ठरवलेलं आहे. तरीसुद्धा वेगवेगळ्या जिल्ह्यांतील राजकीय परिस्थिती भिन्न आहे, त्यामुळे प्रत्येक पक्षाने त्यांचे पालकमंत्री, संपर्कमंत्री नियुक्त केलेले आहेत, प्रभारींची सुद्धा नियुक्ती केली. त्यामुळे त्यांचा आढावा घेण्यासाठी भारतीय जनता पक्षाने सूचना दिल्यात, शिंदे साहेबांनी सुद्धा सूचना दिल्यात, आम्ही सूचना दिल्यात. आता अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. अठरा तारखेला परत समन्वय समितीची बैठक आम्ही आयोजित केलेली आहे. त्यावेळेला आम्हाला कळेल की राज्यातल्या वेगवेगळ्या नगरपालिकेच्यामध्ये कशा पद्धतीने त्या ठिकाणी अर्ज दाखल झालेले आहेत. त्यानंतर आम्ही समन्वय समिती या तिन्ही नेत्यांजवळ चर्चा करू आणि मग उरलेलं धोरण त्या ठिकाणी स्पष्ट होईल. होतील एक आज उद्या दोन दिवसामध्ये होतील, नक्कीच होतील. कारण आता आम्हाला याची जाणीव आहे की सतरा तारखेच्या आत आम्हाला उमेदवार जाहीर करावे लागतील, कारण सतरा तारखेला अर्ज भरण्याची तीन वाजेपर्यंतची शेवटची वेळ आहे आणि त्याच्यामुळे एक दोन दिवसात या संदर्भातला निर्णय त्या ठिकाणी होईल. प्रचंड प्रमाणावरती अभूतपूर्व ताकद वाढते आहे. मगाशी उल्लेख केला, पुंडलिक उर्फ बंडू पाटील गेले पंचेचाळीस वर्ष आम्ही युवक असताना राजकारणामध्ये सुरुवात केली. त्याच्या अगोदरपासून प्रत्येकाने आपापल्या घरामध्ये समाजकारण, राजकारण पाहिलेलं असेल. बंधू असतील किंवा अनेक सहकाऱ्यांचा आज पक्षप्रवेश पक्षाची ताकद वाढवणार तर आहेच, पण अनुभव संपन्न नेते आल्यामुळेच पक्षाची उद्याची भवितव्यातील वैचारिक वाटचाल याला एक चांगल्यापैकी दिशा मिळणार. नाही, माझ्या पातळीवरती या संदर्भात काही चर्चा नाही. तिन्ही पक्षाच्या नेत्यांनी स्थानिक पातळीवरती युती करण्याच्या संदर्भात, आघाडी करण्याच्या संदर्भात स्थानिक नेतृत्वाला अधिकार दिलेले आहेत. त्याचं अवलोकन मी मगाशीच आपल्याला नमूद केल्याप्रमाणे अठरा तारखेच्या समन्वय समितीच्या बैठकीमध्ये आम्ही त्या ठिकाणी घेऊ. नाही, आज या बाबतीमध्ये मी काही बोलू इच्छित नाही, कारण शेवटी स्थानिक पातळीवरती आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, ते या ठिकाणी याच मतदारसंघाचे ते नेते आहेत, ते चर्चा करतायत. महायुतीचा धर्म सोबत ठेवून कशापैकी चर्चा करायची याचा प्रयत्न गेले वर्ष महिनाभर सुधाकर घारे अध्यक्ष म्हणून करतायत, त्याची मला स्वतःला सुद्धा माहिती आहे. त्यांच्या प्रयत्नाला यश येईल अशी मी आशा बाळगतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा आपल्यामार्फत, कारण लाईव्ह चालू असेल तर, आजच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने स्टार प्रचारकांची यादी घोषित केली. आदरणीय छगन भुजबळ साहेब त्यांची एक मोठी शस्त्रक्रिया झाली, आठ दिवसापूर्वीच ती शस्त्रक्रिया झाली. ते I C यूमध्ये आहेत. उलट त्यांना पाहायला मी किंवा अजितदादा जाऊ शकलो नाही वैद्यकीय सल्ल्यानुसार, आणि त्यांना विश्रांतीचा सक्त सल्ला डॉक्टरांनी दिलेला असल्यामुळेच त्या स्टार प्रचारकाच्या यादीमध्ये भुजबळ साहेबांचं नाव नाही.
भुजबळ साहेब हे पक्षाचे राष्ट्रीय स्तरावरील स्टार प्रचारक आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना झाली त्याला ते प्रदेशाध्यक्ष होते, त्यामुळे ते आम्हाला सर्वांनाच आदरणीय आहेत. कोणतरी गैरसमज करण्याचा प्रयत्न करताय, तो खुलासा एका व्हिडिओच्या मार्फत मी केलेला आहे, पण पुन्हा एकदा मी आपल्यामार्फत त्या ठिकाणी करू इच्छितो आहे. केवळ प्रकृती अस्वस्थामुळेच या नगरपालिकेच्या स्टार प्रचारच्या आधी, नंतर मग जिल्हा परिषदची होईल, मग महापालिकेची होईल, त्यावेळेला भुजबळ साहेब आमच्या सर्वांच्यासाठी जी ताकद आणि शक्ती देणारे नेते आहेत ते आम्हाला नक्कीच उपलब्ध असतात. धन्यवाद.
अहो ऐका ऐका, फ्लॅट्सवर जबरदस्त सेल, अगदी कमी किमतीत डिस्काउंट रेटमध्ये घर घेण्याची सुवर्ण संधी. गणपती बाप्पासोबत घर प्रवेशाची आनंद वार्ता. नेरळचं निसर्गरम्य ठिकाण तुमच्या घरासाठी उत्तम निवड. अगदी कमी किमतीत स्वतःचं घर आता तुमच्यासाठी. मातोश्री नगर, नेरळ ईस्ट स्टेशनच्या अगदी जवळ, निसर्गरम्य व शांत वातावरण. Ready to move flats, one B H K आणि one B H K with terrace flats आता जबरदस्त सेलमध्ये, डिस्काउंट रेटवर, मर्यादित काळासाठीच. आजच बुक करा, कारण ही ऑफर जास्त दिवस टिकणार नाही. संपर्क करा nine eight one nine three nine double three nine four, nine three two double zero nine double three nine फोरवर.
आजकाल सगळेच धावपळीत असतात. घरच्यांसोबत शांत बसून जेवायला वेळच कुठे मिळतो? एक एकटं जेवण, गप्पा नाहीत, हसू नाही, आठवणीही कुठे बनतात अशा घाईत. पण आता हे सगळं बदलणार आहे, कारण आपल्या कर्जतमध्ये आलाय एक खास ठिकाण, नमस्ते Karjat family restaurant and banquet hall. इथं आहे शुद्ध शाकाहारी आणि चविष्ट मांसाहारी, म्हणजे सगळ्यांच्याच आवडीनुसार खमंग बेत. स्वतंत्र दालने, स्वच्छ आणि मोकळी जागा आणि प्रेमानं तुमचं स्वागत करणारे आपलेच लोक. वाढदिवस असो, लग्न समारंभ, छोटा कार्यक्रम की फक्त कुटुंबासोबतच रविवारचा जेवणाचा आनंद, इथे प्रत्येक क्षण खास असतो. नमस्ते कर्जत, कुटुंब एकत्र आणणारी जागा. हे फक्त हॉटेल नाहीये, ही आहे आठवणी बनवण्याची जागा, जिथे चव असते आपुलकीची आणि सेवा असते मनापासून. ठिकाण भिसेगाव, कर्जत, खोपोली रोड, कर्जत. नमस्ते कर्जत, जेवण फक्त पोटासाठी नाही, मनासाठी सुद्धा. खवय्यांची खरी राजधानी नमस्ते कर्जत, जिथे जेवणाचं प्रत्येक घासात असतं आपुलकीचं चव. आत्ताच संपर्क करा nine eight five zero nine two four one three five व seven three eight seven four one double two double four, तसेच double seven nine eight three eight three six three five one.
तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात बी जी चोवीस तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.